श्रीमंत होण्यासाठी स्किल सेट हा 20% आहे आणि माइंडसेट हा 80% आहे. खूप चांगलं स्किल असणारी लोकं हे एखाद्या उद्योजकाकडे कामाला असतात, त्यांना सॅलरी मिळते. ॲक्च्युली रिझल्ट ते स्किल सेटवाली लोकं आणतात. पण श्रीमंत जो व्यक्ती आहे, कदाचित धीरूभाई अंबानीकडे ते स्किल नव्हतं जेवढं रिक्वायर्ड आहे तेवढं, त्यांचं शिक्षणही कमी होतं. किंवा जे उद्योगपती तुम्ही सगळ्यांना जर बघाल तर त्यांच्याकडे तो श्रीमंतीचा माइंडसेट आहे आणि जो अतिशय महत्त्वाचा आहे, 80% लोकांकडे तो नसतो आणि त्याच्यामुळे ते खूप सारं स्किल शिकून सुद्धा गरीब असतात. तर मित्रांनो, स्किल सेट हा 20% आहे श्रीमंतीसाठी आणि 80% माइंडसेट आहे. आणि हा माइंडसेट कसा डेव्हलप केला पाहिजे, वेल्थ माइंडसेट कसं बनवलं पाहिजे, याच्यावरती मी प्रोग्राम घेतो येत्या रविवारी. तर नक्की तुम्ही खाली दिलेल्या लिंकवरती रजिस्टर करा. फर्स्ट कम फर्स्ट सर्व आहे, लिमिटेड सीट आहेत. स्वतःचा वेल्थ माइंडसेट बनवा. कितीही स्किल शिकलात तरीसुद्धा जर तुमचा श्रीमंतीचा माइंडसेट नसेल तर तुम्ही श्रीमंत होऊ शकत नाही. खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करा. भेटूयात येत्या रविवारी. धन्यवाद.